Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा ठाणापाडा येथील जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप. दुर्गम व आदिवासी भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सामाजिक संस्थांकडून प्रयत्न सुरू आहेत. अशाच उपक्रमांतर्गत प्रयास फाउंडेशन ट्रस्ट, वाशी, नवी मुंबई यांच्या वतीने जिल्हा परिषद शाळा ठाणापाडा, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक येथील इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. यामध्ये पाटी, पेन्सिल, खोडरबर, पेन, कंपास पेटी, शार्पनर, वह्या आदी साहित्यांचा समावेश होता. हे साहित्य शाळा व्यवस्थापन समितीच्या हस्ते वाटप करण्यात आले. याप्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक श्री विलास आहेर, श्री प्रदीप पाटील, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्यकर्ता सौ कल्पना गांगुर्डे, श्री वसंत धुळे, श्री हिरामण कडाली, श्री वसंत गावित, श्री रतन गांगुर्डे, गोविंद गायकवाड, गणेश धुळे आदी मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश धुळे, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.